नमस्कार मित्रांनो, आज इथं हे चालणारे चाललेलं दहिवडीतील आमरण उपोषण मराठा समाजांसाठी सातारा गॅजेट लागू होण्याच्या संदर्भात आमचे मराठा बांधव सोहमजी शिर्के हे बसलेले आहेत. त्यांना भेट देण्यासाठी वारुगड ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच रयत शिक्षण संस्थेचे मुख्य आ?
शिक्षक
शिक्षक अ, प्रभाकरजी खांडे साहेब आलेले आहेत. तर त्यांचं थोडं मनोगत आपण जाणून घेऊ की साता सातारा गॅजेटर किती महत्त्वाचं आहे आणि कुणबी नोंदीसाठी.
हां, सातारा गॅजेट हे लागू होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मराठवाड्यातील चार जिल्ह्यासाठी जे हैदराबाद गॅजेट लागू झालं आहे त्यामध्ये आ फक्त नुसते आडनाव असली तरी त्या आडनावावरून त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळते आणि सातारामध्ये मात्र एक एका गावातील एका भावाला मिळते आणि दुसऱ्या एका चुलत्याला मिळते आणि दुसऱ्या चुलत्याचं नाव नसल्यामुळे त्यांच्या मुलांना मिळत नाही. आणि मग ही जी विसंगती आहे ती विसंगती सातारा गॅजेट जर लागू झालं सातारा जिल्ह्यात तर त्या सातारा जिल्ह्यातील म्हणजे जर सातारा गॅजेट आणि औंध गॅजेट असेल किंवा दुसरं मला वाटतं हां बॉम्बे गॅजेट, तर ह्या ह्या गॅजेटमध्ये ज्या तरतुदी आहेत किंवा ज्या नोंदी आहेत त्या नोंदीवरून जवळजवळ संपूर्ण सातारा जिल्ह्यातील मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी मराठा हे एकच आहेत हे सिद्ध होणार आहे.
बॉम्बे बॉम्बे बॉम्बे
आणि त्यामुळं जी प्रलंबित मागणी आहे आणि जी आतापर्यंत जो समाज हा मराठा समाज जो अनेक सवलतीपासून वंचित राहिलेला आहे त्या सवलती त्याला जर मिळाल्या तर आता जो अगदी एका कोनाड्यात पडलेला समाज आहे तो कुठंतरी ऊर्जित अवस्था त्याला प्राप्त होईल, त्याच्या मुलाबाळांचं भविष्य उज्ज्वल होईल, त्यांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील, नोकरीच्या संधी उपलब्ध होतील आणि त्यातून हा सातारा गॅजेटचा फायदा आम्हा सर्व मराठा समाजांना होणार आहे. आणि जे हे या ठिकाणी सोहम शिर्के यांनी जे आमरण उपोषण सुरू केलं आहे ते त्यांचं वैयक्तिक नसून संपूर्ण हा सातारा जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आबालवृद्धासाठी आहे आणि त्यामुळं संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
हां सर, तुम्ही एक शिक्षक म्हणून ज्यावेळेस कार्यरत होता त्यावेळेस आपल्या समाजाची मुलं बुद्धिमत्तेने कितपत हुशार होते आणि त्यांच्या पुढचं काय थोडेसे दुःख वेदना तुम्हाला आठवतात आठवत असतील तर सांगचाल का?
नाही, सांगू शकतो की ज्यावेळी दहावी बारावीनंतर उच्च शिक्षणासाठी आपली मुलं ॲडमिशनसाठी प्रयत्न करतात त्यावेळी प्रत्यक्ष मागासवर्गीय म्हणजे ओबीसी मुलं त्यांच्यासाठी असणाऱ्या जागा आणि ओपनसाठी असणाऱ्या आपल्या जागा यामध्ये विसंगती आहे. त्यांना सहजासहजी कमी मार्क असले तरी अकरावीला ॲडमिशन मिळते, बारावीला ॲडमिशन मिळते, डिग्री कॉलेजला किंवा सर्व क्षेत्रातली एम बी बी एस असो, एम बी ए असो, बी कॉम असो, बी एस सी असो, म्हणजे कुठल्याही उच्च शिक्षणासाठी त्यांच्यासाठी राखीव जागा असल्यामुळे त्या राखीव जागामध्ये कमी मार्क असले तरी त्यांना ॲडमिशन मिळतं. आणि बाकीच्या मराठा समाजाला जास्त मार्क असून देखील, आता उदाहरण म्हटलं तर या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालय दहिवडीमध्ये आहे किंवा दहिवडी कॉलेज आहे, या ठिकाणी अकरावीला ज्यावेळी आपली मुलं मराठा मुलं ॲडमिशनसाठी जातात आणि त्यावेळी त्यांची लिस्ट ओपनमध्ये येते आणि ओपनमध्ये जास्त मार्क असून देखील त्यांना प्या फ्री सीटमध्ये जागा मिळत नसल्यामुळं त्यांना पेईंग सीटमध्ये यावं लागतं. म्हणजे ब अ तुकडी ही फ्रीमध्ये असते, मुक्त शिक्षण असतं, मोफत शिक्षण असतं आणि ब तुकडी असते ती पैसे देऊन, फी देऊन त्यांना ॲडमिशन घ्यावं लागतं. तर जास्त मार्क असून देखील फी देऊन ॲडमिशन त्यांना घ्यावं लागते. आणि ही जी दुरावस्था आहे, सर्व गरीब मुलांना शिक्षण घेता येत नाही, मग काही मुलांचं शिक्षण त्या ठिकाणी संपतं आहे आणि मग ते
सर खरोखर सर खरोखर तुम्ही डोळ्याने पाहत होता, तुमच्या सर्व्हिसमध्ये आठवणच असेल की खरोखर आपला स समाज हा म्हणजे पैशा पाण्याने किंवा व्यवसायाने उत्पन्नाने असं तुम्हाला वाटलं की कधी बाबा तो सुदृढ सुदृढ आहे किंवा म्हणजे तो श्रीमंत आहे असं वाटलं का तुमच्या सर्व्हिसच्या काळात?
नाही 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 आता अजूनसुद्धा तेच अवस्था आहे की शेतीचं तुकडं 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 होत गेलेलं आहे. परंपरागत शेती काय वाढलेली नाही आहे, त्या शेतीचं तुकडं होत गेलं. घरांची अवस्था बघितली तरी चार खानाचं घर असेल, त्या चार खानाच्या घराचं चार तुकडं झालं, एक एक खानाची जागा माणसांना आलेली आहे. त्या त्यांचं कुटुंब चालणं शक्य होत नाही. मग ते पुण्या मुंबईसाठी व्यवसायासाठी जाते. त्या ठिकाणी शिक्षण नसल्यामुळं, कारण उच्च शिक्षण मिळू शकत नाही, पी पैसे देऊन कोण घेणार आहे शिक्षण? पैसे द्यायला म्हणजे गरिबी इतकी आहे की खेड्यापाड्यात दिसतं आहे शेतकरी संपन्न आहे, काय आहे, बा ऊसवाला शेतकरी. आता ह्या माण तालुक्यामध्ये कुठला आलं आहे ऊस आणि कुठलं आलं आहे पाणी? पाणीच नसतं इथं उन्हाळ्यात. आणि मग अशा कुटुंबातली जी शि शिक्षण नसणारी जी आमची मराठा समाज आहे, ती समाजाची मुलं पुण्या मुंबईला हमाली करण्यासाठी कुठं ड्रा ड्रायव्हर म्हणून किंवा वॉचमॅन म्हणून असलीच किरकोळ कामं करण्यासाठीच आमचा हा मराठा समाज जो एकेकाळी ज्यांनी दिल्लीचं तख्त राखलं म्हणतात, तोच मराठा समाज आता दारात दारवान म्हणून उभा आहे आणि कसं तरी त्याचं जीवन त्या कुटुंब चालवतं आहे.
तर सरकार मायबाप, तुम्ही आमच्या वेदना ऐकत आहात. जे म्हणतात काही जण की मराठा श्रीमंत आहे किंवा बलाढ्य आहे, कारखानदार आहे, बघा हे आमच्या मराठ्यांच्या वेदना आमच्या गुरुजनाकडून ऐकल्या, म्हणूनच आम्हाला उपोषण आंदोलन हे करावं लागत आहे.